Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हे Ajit pawar यांचं ऐकत नाहीयेत का, किंवा Ajit pawar यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत हे सगळं पायदळीत उडवलं जात आहे का, असा प्रश्न पडतोय. याचं कारण म्हणजे दोन जे नेते आहेत या दोन्ही नेत्यांनी केलेली वक्तव्य आणि त्यांच्या भूमिका. पक्षानं नोटीस बजावल्याच्या नंतर देखील अहिल्यानगरचे आमदार Sangram jagtap यांनी पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. हिरवे साप ठेचले पाहिजेत असं वादग्रस्त विधान जनआक्रोश आंदोलनामध्ये जगतापांनी केलं. तर त्याच वेळेला सरकारमध्ये मंत्री असणाऱ्या भुजबळांनी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि ओबीसी बचावचा नारा दिलाय. तसंच आपली भूमिका ही अजित पवारांना देखील माहिती आहे असं सांगताना भुजबळ हे अजित पवारांचं ऐकत नाहीयेत का, अशी चर्चा सध्या होतीये. त्यामुळे अजितदादांना पक्ष सांभाळताना अंतर्गत विरोध सहन करावा लागतोय का, अशी ही कुजबूज आहे. तर आमदार Sangram jagtap यांनी पुन्हा एकदा म्हणजे नोटिशीच्या नंतर परत एक काय वक्तव्य केलंय आणि भुजबळांचं नेमकं वक्तव्य काय आहे हे जाणून घेऊया.
तर हे साप हिरव्या जातीचे जास्त असतात आणि या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा असतो. हे बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला? जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे.
Ajit pawar काय मला नाही बोलले आणि मला काय बोलायचं असेल तर सरळ सरळ बोलले असते. त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आमच्या पार्टीमध्ये आणि त्याला कोणाची मला जे आहे मला बंधन नाही आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलेलं, तुम्ही तुमचं मत मांडू शकता.
तर आमदार Sangram jagtap यांचं वक्तव्य आपण आताच ऐकलं आणि याच वक्तव्यावरती आता Amol mitkari यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, आपण ती सुद्धा बघूयात.
आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट त्याबाबत खुलासा केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे. आमच्या पक्षाचे जे आमदार त्यांनी असं वक्तव्य केलं ते पक्षाने ते वक्तव्य स्वीकारलेलं नाही. आणि सन्माननीय आमदार महोदयांना माझी विनंती आहे की मुसलमानांकडून काही खरेदी करूच नका असं जर तुमचं म्हणणं असेल तर त्यांनी मुंबईला क्रॉफर्ड मार्केटमध्ये जावं. हे सगळे विकणारे मुस्लिम बांधव असतात आणि खरेदी करणारे आपले हिंदू बांधव असतात.
आमदार Sangram jagtap यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलंय म्हणजे यांच्या आधीच्या वक्तव्यावरती काल सुप्रिया सुळे यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती आणि आता त्यांनी जे पुन्हा एकदा वक्तव्य केलं त्यावरती शरद पवारांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. काय म्हणाले शरद पवार आपण जाणून घेऊया. पूर्वी आपल्या पक्षामध्ये असणारे एक आमदार सध्या समाजामध्ये तणाव निर्माण होईल असं वक्तव्य करतायत, हे चुकीचं आहे असं शरद पवार यांनी म्हटलंय. जातीय सलोखा ठेवा, आपल्या विधानामुळे जातीय सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्या. स्थानिक आणि राज्य पातळीवरती बोलताना जातीवाचक बोलू नका, बोलताना प्रेमाची भाषा वापरा.